जिजाऊ बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासामध्ये सांगोलाकरांना विशेष महत्त्व आहे आणि आज 350-400 वर्षानंतर छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सांगोल्याच्या भूमीमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचं पुन्हा एकदा पदार्पण होत आहे. आपल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्व जाती धर्मातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सहर्ष असं स्वागत करायचं आहे. आज दुपारी 2च्या दरम्यान जुनोनी या ठिकाणाहून सांगोला तालुक्यामध्ये छत्रपतींचे पदार्पण होत आहे आणि त्यानंतर आपण अनकढाळ येथे मुक्कामी असून येताना रस्त्यामध्ये जुनोनी असेल, हातीद असेल, पाचेगाव असेल, कारंडेवाडी असेल, नाजरामठ असेल, त्यानंतर राजे शिवाजी अकॅडमी या ठिकाणी आज महाराज वास्तव्यास असणार आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं आपण जिथे जमाल, जिथे शक्य असेल तिथे या महाराजांचं स्वागत करण्यासाठी आपण उपस्थित राहावं.